बाबा.
हा तुझा लंगा बोल का, माझा फराक आणि जांग घे.
हा हा
अरे अंडर पॅन्ट घे ना. हा मग आंघोळ करावं लागेल ना तिकडं. मग काय असंच राहायचं का मुंबईला फिरायचं? अरे चाल आण गाठोड, गाठोड लक्षात ठेवा, गाठोडच घेऊन जातो आता. आमच्याजवळ बॅग नाही. अरे वा बॅग आहे हो. हे गाठोड
हा काय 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 मेले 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 गेलं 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 गेलं.
गेलं गेलं हो गेलं म्हणे. मी तर इकडेच उभा आहे, कस काय गेलं?
माझं पोट गेलं व माय.
पोट गेलं.
हा
मी म्हटलं गेलं गेलं, मी तर लांब उभा आहे, कसं काय गेलं?
पोट दुखतंय माझे, तुम्ही घ्या.
हे घासोडा उचलून तिचं पोट दुखतंय म्हणून ती म्हणते गय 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 माय गय.
हा
आणि मग अरे येडी, तू माझी लाडाची महिना आहे, लाडाची बायको आहे, तुझ्याजवळ जर दिलं तुझं पोट दुखतं, मग मी माझा घासोडा घेतो ना.
तुम्ही घ्या. हा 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 चला.
हा माझं घासोडा मी तुम्हाला सांभाळतो. सुरुवात हे आता बरं वाटतं, घे ना.
हो हा हा काय ग
त्या मायला आग ग करून मुंबई आली पाय, मुंबई आली.
मुंबई आली काय व
त्या मायला काय चटली मुंबई पाय,
हो लाइटिंग आहे लाइटिंग.
लाइटिंग डेकोरेशन इलेक्ट्रॉनिक.
हा हा
मायला मुंबईला काय चक्क वाटतंय पाय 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 पाय.
मग मग काय
त्या पोराच्या गांडीत सायकल अटकली, काय अवकळ्या करतोय तो.
ओ my पायंडल मारतोय पायंडल, सायकल चालवतोय देव.
ड्युटीवर जाऊ राहिलं काय?
हा
अरे अरे आपण खेड्यातले येडे. आणि म्हणलं ते आता नवीनच सायकली निघाल्या, खाली दंडा आणि हे सीट वरती माणूस खायला येड्यासारखी गोष्ट झाली.
हा कोणत्या? हा
पाय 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 एसटी वर एसटी बलात्कार,
काय झालं? अय, दोन ताराची एसटी आहे ती.
डबल थाल आहे ना.
हा
अरे बापरे, पाय लोक तमाशा पाहू राहिले.
काय झालं? तिला चला.
ए अगं ही धर्मशाळा, संध्याकाळ झाली, रात्र झाली, आपण सकाळपासून प्रवास करतो, मग या धर्मशाळेत झोपू ना आपण.
हा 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 झोपू.
उद्या सकाळी दिवस उगला म्हणजे तू कोणाचे बी भांडे कुंडे घासायला लागून जा, मी कोणाच्या बी हॉटेलीत कामाला लागून जातो, पण एकटी झोपू नको.
बरं बरं. का म्हणून?
अरे परका गाव आहे, परक्या गावाला कसं झोपायचं?
हा कसं
ही शाळा आहे, धर्मशाळा ही.
नाही गावात जाते, चार पाच लोक बोलावून घेते आणि मी झोपते ना.
हा म्हणजे गावात जाती, चार पाच लोकांना बोलून घेते.
हा हा
तू काय ग्रामपंचायतची खोली आहे का?
तुम्ही कसं म्हणता?
बरं झोप तिकडं.
हा
परक्या गावाला म्हणजे लांब झोपायला पाहिजे, नाहीतर लोक म्हणतील लफडं करून आले, मारा मारी थोडा थोडा.
हा हा हा.
झोप तिकडं, मी इकडे झोप.
आम्ही आमच्या गावाचे माननीय पोलीस पाटील. आमच्या गावात दोन प्रकारचे लोक आहेत. पहिला नंबर एक नंबरचे बेवडे लोक जास्त आहे आमच्या गावात. नंबर दोन चोरटे लोक खूप आहे आमच्या गावात. दारूले काय पैसे राहता नाही, रातले काय करता वावरात जाता, कपाशी चोरी आणता.
चोर लोक आणि चोर लोक चोरी करून हे धर्मशाळेमध्ये इशी वाटणी पाडतात. आम्ही दोन गुरखे लोक लावलेत, पण त्यांच्यावर त्यांचा भरोसा नाही. म्हण केली स्वतः मेल्याशिवाय कधी स्वर्ग दिसत नाही. स्वतः जातो धर्मशाळेत, चोर लोक आहेत का नाही तर चला जायला पाहिजे. च्या मायला ह्या ठिकाणी आलो, चोर लोक तर नाही आहेत. बाजूला एक बाई झोपलीये आणि साईडला तिचं लेकरू झोपलंय. यांना उठवायला पाहिजे.
आता नाही रे भाड खाऊ.
ओ बापरे, आता नाही रे म्हणे भाड खाऊ.